साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्ण एकपीठ असलेल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेल्या बावीस वर्षांपासून स्नान घातले नसल्याचा आरोप त्र्यंबकेश्वर मंदिराच्या माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केला. करवीरपीठाचे शंकराचार्य यांनी यावर तत्काळ तोडगा काढावा, अशी मागणी ललिता शिंदे यांनी केली.
तमाम महाराष्ट्राचं कुलदैवत, काही घराण्याची कुलदैवता आई ज आई अंबाबाई कोल्हापूरची, तिची स्थिती आत्ताच्या तारखेला अत्यंत नाजूक झालेली आहे. कोल्हापूरच्या अंबाबाईला बावीस वर्षापासून स्नान दुग्धा मस्तकाभिषेक बंद आहे. ही तमाम महाराष्ट्रातील आणि भारतातील भक्तांकडनं भक्तांसाठी अतिशय क्लेशकारक आणि दुःखदायक गोष्ट आहे की देवीला स्नान होत नाही आहे. देवीवर हिंदू धर्मशास्त्रानुसार जे उपचार व्हायला पाहिजे ते उपचार बंद आहेत. देवीला कुठल्याही प्रकारे अभिषेक आणि स्नान नाही आहे. हे अतिशय म्हणजे दुःखदायक आहे. तातडीने ह्याच्यासाठी कोल्हापूरकरांमधील सगळे जे कोणी विद्वान मंडळी आहेत, तिथले नेते आहेत, तिथले पुढारी आहेत, माझी त्यांना नम्र विनंती आहे की आपण तातडीने ह्याच्यामध्ये एक धर्मसभा लावा आणि ह्याच्यावरती कोल्हापूरचं जे काही आत्ता देवीची स्थिती आहे, हां, आणि मुख्य म्हणजे देवी आत्ता भग्न अवस्थेमध्ये आहे, देवीची मूर्ती खंडित झालेली आहे, तरी सुद्धा कोणीही ह्याच्यावर बोलायला पुढे येत नाही आहेत. मी स्वतः एक त्र्यंबकेश्वर मधली गर्भ गर्भगृहातली पार्वती मातेची मूर्ती बदललेली आहे, म्हणून एक सेवा म्हणून मी कोल्हापूरच्या आई जगदंबेचा विषय आज नाशिकमध्ये घेतलेला आहे. यामध्ये करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी मला व्हिडिओमध्ये हतबलता दाखवलेली आहे की ते आम्हा त्यांनी मला स्वतः सांगितलं की आम्हाला कमिटी निमंत्रण देत नाही, आम्हाला कमिटी बोलवत नाही, पुजारी मंडळी आम्हाला तिथे काही तिथे आतमध्ये काही कुठे प्रवेश करू देत नाही. हे अतिशय म्हणजे मनाला खटकणारी गोष्ट आहे. तर जर करवीर पीठाचे शंकराचार्य जर असं हतबलता दाखवत असतील तर आपण हिंदूंच्या मंदिरामधील जी ही आज अवस्था आहे त्याला प्रश्न कुणी विचारायचा? आणि म्हणून आज मी ही भूमिका घेतलेली आहे. माझं माननीय मुख्यमंत्र्यांना, माझं माननीय उद्धव साहेब ठाकरे यांना आणि कोल्हापूरमधील छत्रपती घराणं यांना नम्र आणि नम्र विनंती आहे की कृपा करून आईचे हाल थांबवा. मी मनापासून अतिशय म्हणजे सत्य भावनेने हा सगळा लढा उभा केलेला आहे. माझ्याकडे ह्याचे सगळे रिपोर्ट्स आहेत. कृपा करून आपण एक धर्मसभा आयोजित करा आणि तमाम भारतातील हिंदू सगळ्या भक्तांना देवीच्या सांगते की आईला बावीस वर्ष स्नान नाही आहे. कसं वाटतं आपल्याला? आज तुळजापूरच्या देवीचा अभिषेक बघितल्यानंतर माझ्या मनाला अतिशय दुःख होतंय की अरे हे काय चाललं आहे. स्पंजिंग करतायत देवीला, देवीचे हात तुटलेला आहे, देवीचा गाल निखळलेला आहे आणि अजूनही जर तुम्ही निर्णय घेत नसाल तर मग हे आपल्यासाठी किती क्लेशकारक आहे. तर कृपा करून हे सगळं थांबलं गेलं पाहिजे आणि देवीला तिच्या म्हणजे जे काही तिला तिची इच्छा असेल तशा घडामोडी घडल्या पाहिजे. मूळतः कोल्हा कोल्हापूरवासियांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि देवीचं जे सगळं जे काही तिच्यावरती उपचार झाले पाहिजे ते व्हायलाच पाहिजे. माझी पुढची भूमिका अशी आहे की तिथले जिजाऊ ब्रिगेड महिला आणि तिथलं संभाजी ब्रिगेड, शाहू सेना यांनी यांच्याबरोबर माझं तिथे म्हणजे बोलणं झालं, तर त्यांनी ह्याच्यामध्ये एक भूमिका घेणार आहेत. ते माननीय जर शंकराचार्य करवीर पीठाचे यांनी जर ह्याच्या येऊन पुढे बोललं नाही तर मग आम्ही जे चारही शंकराचार्य आहे त्यांना मी हे लेखी निवेदन देणार आहे, कारण हे अतिशय म्हणजे वेदनादायक गोष्ट आहे. पुरातत्व विभाग मुळात कोल्हापूरचं मंदिर हे पुरातत्व विभागाकडे नाही आहे. कलेक्टर साहेब त्यांना पत्र देतात आणि मग ते येऊन तिथे मलमपट्टी करतात. तर मला माझा प्रश्न हा आहे की जर देवीची स्थिती जर अत्यंत म्हणजे ती भग्न अवस्थेमध्ये आहे तर तुम्ही किती दिवस तिच्या आणि स्नान का बंद आहे मग? का तुम्ही स्पंजिंग करता? का तुम्ही फक्त वस्त्राने तिला पुसतात? तिच्यावरती मस्तकाभिषेक का नाही आहे? आणि एकोणीसशे सत्त्याण्णवचं जिल्हाधिकाऱ्यांचं हे पत्र आहे. हे काय आहे हे? हे आणि हा सगळ्या तमाम हिंदू संघटना आहेत, विश्व हिंदू परिषद वगैरे ज्या आहेत त्यांनी पण येऊन पुढे सवाल केला पाहिजे. आता मी अल्टिमेटम शंकराचार्य करवीर पीठाच्या त्यांनी भूमिका मांडावी. त्यांना तिथे खास शंकराचार्य म्हणून करवीर पीठाची स्थापना शाहू महाराजांच्या म्हणजे त्यांच्या काही त्या त्या काळात झाली असेल त्यांनी इथे भूमिका मांडावी. आणि मी एक देवीची भक्त म्हणून सांगते की देवीला स्नान का नाही आहे, देवीला स्नान झालं पाहिजे. हे काय बावीस वर्ष झाले देवीला तुम्ही स्नान घालत नाही, मस्तकाभिषेक नाहीये, सगळं तुम्ही उत्सव मूर्तीवर करतायत.
कार्यवाही न झाल्यास संभाजी ब्रिगेड, जिजाऊ महिला ब्रिगेड आंदोलन छेडेल असा इशारा ललिता शिंदे यांनी दिला. उमेश आवंकर, Disha News, Nashik.